आता सगळ्या योजना जाहीर होतील, अर्थसंकल्पात खैरात करण्यात येईल, महिलांना महिन्याला पैसे द्यायची घोषणा होईल, लहान मुलींना पैसे देण्याची घोषणा होईल, युवकांना बेरोजगारीचं घोषणा होईल, बेरोजगारीबद्दल सर्वांना घोषणा करायच्या आहेत, कारण द्यायचं तर काहीच नाही, कारण 2.5 महिन्यांना निवडणूक आहे. त्यामुळे ज्या गोष्टी पूर्ण करता येणार नाहीत आणि ज्या अर्थसंकल्पाला सुसह्य होणार नाहीत, सहन होणार नाहीत, अशा सगळ्यांची खैरात आता 2 दिवसात पाहायला मिळेल. कारण सरकार घाबरलेलं आहे आणि सरकारला खात्री आहे की आपण आता पुढच्या वेळी निवडून येत नाही. त्यामुळे शेवटचा प्रयत्न म्हणून या अर्थसंकल्पात महाराष्ट्रातल्या जनतेला एक वेगळा कर्ण दिसेल, जो सगळं काही दातृत्व देण्याचा प्रयत्न करतोय.